त्यांचा जास्त हस्तक्षेप असतो, त्याच्यामुळे डीपीडीसीचा निधी वापरला जात नाही.
नाही, मा- मा- माझ्या कानावर घातला असू दे ना, माझ्या कानावर घातल्यानंतर मी त्या गोष्टीची शहानिशा केली. कुठल्याही परिस्थितीमध्ये इथले लोकप्रतिनिधी आणि इथला प्रशासन या दोघांनी एकत्र काम करायचे. किंबहुना महाराष्ट्रात टप्प्याटप्प्यातल्या लोकांना, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना निधी देणे, निधी देणारा पालकमंत्री म्हणून गणेश नाईक. कोणाला? बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना. आणि या ठिकाणी खासदार, आमदार, आमदार करताना ते आमच्या पक्षाचे नाहीच, तर आमच्या मित्र पक्षाचे आणि विरोधी पक्ष म्हणजे आपल्या मित्र पक्षाच्या व्यतिरिक्त डहाणूचे आमदार कोण? निकोलेस. निकोलीना सुद्धा सारखीच त्या ठिकाणी मदत करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. काम करताना कुठलाही धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग, पक्ष सुद्धा मध्ये आणायचं नाही. जनतेला नजरेसमोर ठेवून काम करत. कुठल्याही प्रकारच्या अशा चुकीच्या गोष्टी तुम्हाला जर लक्षात आल्या, माझ्या कानावर घाला, त्याचा बंदोबस्त मी करेन.
साहेब, आपल्याला ठाणे कल्याण हे आता प्रभारी म्हणून नेमलेलं आहे. नेमकं एकनाथ शिंदेने श्रम देण्यासाठी हा अ, हे आहे की काय वाटतं?
नाही नाही, असं काही नाही. बाब अशी आहे की मी ठाणे जिल्हा अखंडचा तीन वेळा पालकमंत्री राहिलो, त्याच्यामुळे पक्षाने माझ्या अनुभवाचा फायदा पक्षाला मिळावा त्यासाठी त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. आणि हे करताना प्रांतस्तरावर या तिन्ही पक्षाचे नेतृत्व एकत्र बसतील आणि त्या ठिकाणी कुठे युती केल्यानंतर यश मिळेल आणि कुठे युती न केल्यामुळे यश मिळेल याचा अंदाज घेऊन नंतर पुढच्या गोष्टी ठरतील.